नमस्कार सर्वांना, Pratikshasachin या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आपल्या जीवनामध्ये आपल्याला काहीतरी अचीव करायचं असतं, काहीतरी मिळवायचं असतं. प्रत्येकाचं एक स्वप्न असतं की आपण ते पूर्ण करावं आणि अशा वेळी आपण बघत असतो की आपल्या जवळचेच काही लोकं असतात, ते आपल्यावर जळतात आणि असे लोकं फक्त आपल्यावर जळतच नाही, तर ते आपल्यामध्ये एक निगेटिव्हिटी निर्माण करण्याचं काम करतात. तर अशा लोकांपासून आपण कसं दूर राहायला पाहिजे किंवा अशा लोकांपासून वेळोवेळी कसं सावध राहायला पाहिजे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमात जाणून घेणार आहोत. तर जे लोक आपल्यावर जळतील ना, ते लोक पहिली गोष्ट तर आपली प्रशंसा करणार नाहीत, आपलं कौतुक कधीच करणार नाहीत. म्हणजे आपण काहीतरी अचिव्हमेंट केली, काहीतरी सक्सेस मिळवलं, तर असे लोक काय म्हणतील, त्यात काय एवढी मोठी गोष्ट, हे तर मी पण करू शकतो, पण मला हे करायचं नाही आहे, किंवा हे प्रत्येकाच्याकडून ही गोष्ट घडल्या जाते. अशा प्रकारे आपल्या सक्सेसला म्हणा किंवा यशाला म्हणा टाळतील हे लोक आणि आपलं कौतुक करणार नाहीत. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्यासोबत स्वतःला कम्पेअर करतील आणि स्वतःला ग्रेट समजतील, स्वतःला श्रेष्ठ समजतील. तर ते कसं, कारण आपण समजा एखादी वस्तू खरेदी केली, आपण समजा मोबाईल खरेदी केला आणि त्याला म्हटलं की मी हा हा मोबाईल घेतला किंवा मी ही ही गाडी घेतली, तर तो व्यक्ती काय म्हणेल, त्यात काय एवढं, माझ्याकडे तर याच्यापेक्षा मोठा मोबाईल आहे किंवा माझ्याकडे तर याच्यापेक्षा मोठी गाडी आहे. म्हणजे तुलनेमध्ये सुद्धा तो स्वतःला श्रेष्ठ समजेल. तर अशा वेळी आपण समजून जायला पाहिजे की हा आपल्यावर जळतो. तिसरी गोष्ट म्हणजे महत्त्वाची, तो आपल्याला नेहमी टोमण्यानं बोलेल. म्हणजे कसं, आपण समजा काहीतरी यश मिळवलं किंवा काहीतरी छान काम केलं किंवा खूप मोठी अचिव्हमेंट केली, त्यावेळी तो आपल्याला काय म्हणणार की आता काय तू खूप मोठा माणूस झाला, आम्हाला विसरणार, आम्हाला बोलणार नाहीस. म्हणजे असं त्याची एक बोलण्याची लँग्वेज राहणार टोमण्यानं. तर अशा वेळी आपण या लोकांना आपण समजून घेतलं पाहिजे, त्यांची जी नकारात्मक ऊर्जा आहे ती आपल्यापर्यंत पोहोचू द्यायची नाही. कारण एकदा जर ती निगेटिव्हिटी आपल्या मनामध्ये भरली तर मग आपले पण विचार तसेच होऊन जातात. त्यामुळं आपण स्वतः नेहमी पॉझिटिव्ह राहणं, सकारात्मक राहणं हे खूप गरजेचं आहे आणि अशा निगेटिव्ह लोकांपासून नेहमी आपण स्वतःला सांभाळायला पाहिजे, स्वतःला सावध करायला पाहिजे आणि या लोकांपासून आपण दूर राहायला पाहिजे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.